हो सासरा कुठे तुमचा?
सावकार तुम्ही आणि
सासरा कुठे? बोलवा बाहेर लवकर. काय का तुम्ही वायदा काय करताय काय? जाऊ द्या, तुमच्याशी काय बोलण्यात अर्थ आहे. ऐ
मामा, आत्या, बाहेर या बरं.
सावकार आले.
काय का निवांत बसलाय तुम्ही इकडं? आमच्या मुदतीचं आहे का नाही काय?
अहो, दुखत आहे जरा, आजारी होतो म्हणून पडलो होतो.
नाही नाही दुखत आहे, पण मला एक सांगा, तुम्ही आमचे पैसे द्यायचे नाही का दुखायचं म्हणून?
हो, तुमच्या पैशासाठीच ती पोरग कामाला गेले. येईल, देईल पैसे, काय तुम्ही पण.
अहो काय कामाला गेले आणि काय ते तिकडे बसलंय माझ्या घरीत आणि तुम्ही बसला इथं आमचे पैसे बुडवून.
अहो नाही सावकार, देतो की, तुमच्याच पैशासाठी गेलंय की अहो.
काय देतोय की आणि काय प्रयत्न करताय रे तुम्ही? अरे तीन तीन माणसं खुशाल घरात बसून आहे तुम्ही.
अहो
अहो दोन दिवसात येणारच आहेत ते, खरंच सांगते मी तुम्हाला.
तसलं काय सांगू नका मला. या बघा तुमच्या ज्यांनी जमतंय का नाही. अरे किती वायदे झाले, किती मुदती झाल्या, हा माझी मुद्दल ती मुद्दल राहिली, याज नाही देता आलं, तसलं मला काय सांगू नका.
अहो यां- यांची तब्येत बरी
तुम्हाला जमतंय का नाही आता द्यायला पैसे?
सावकार आज उद्या येतीलच ते आणि देतील तुमचे सगळे पैसे, असं करू नका.
नसते अहो. होय.
हे बी दोघे का बोरागते आणि कामाला जातात रोज. मग आता ते दवाखान्याला ते पोरग आलं की सगळे पैसे तुम्हाला देणार आहे बघा.
तसलं काय सांगू नका मला. पोरगा आल्यावर परत म्हणता ना आजारी आहे आणि मला इलाज करायचा आहे.
नाही नाही, तुमचे पैसे तुम्हाला आम्ही देऊन टाकतो.
तुमच्या शब्दावर विश्वास नाही राहिला माझा, कवर विश्वास ठेवू? हा आतापर्यंत दिलाय का तुम्ही येळत? नाही तर ना सरळ सोपा उपाय सांगतो तुम्हाला एक मी. काय आहे, तुम्ही ना दुसरीकडे कुठं कामाला जाण्यापेक्षा आमच्या रानात चला कामाला रोजानी.
अहो तिकडे बोलणी झाली आहे आमची.
ए बोलणी तर माझ्या बरोबर बी झाली. काय झालं बोलणीचं माझ्या? आणि मी काय हलकट माणूस नाही बरं का. तुम्हाला आहे ना काय जो जगात रोज असन तो दिन चारशे चारशे तुम्हाला रोज देतो आणि ह्यांना पाचशे देतो.
अहो त्यांची तब्येत बरी नाही, त्यांना न- नको, आम्ही येतो.
हट्टा खट्टा माणूस आहे, काय रोग आलाय त्यांना? पै चला कामाला. हो चला उरका चला.
ऐका ना सावकार, आम्ही तुमचे पैसे देतो, त्यांना नका नो देतो की आम्ही, आमचं पोर दोन दिवसात येणार आहे अहो.
ते आम्हाला काय माहिती नाही, पोरग येईन ता होईन. चला बरं तुम्ही कामाला चल
अहो
अहो ऐका ना सावकार, नका.
चला. हो हे काय चालवलं तमाशा तुम्ही? हा पैसे द्यायचे नाही आणि गोंधळ घालता काय? म्हणजे सावकार वाईट आहे दुनियाला सांगायला. हा चला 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 पुढे
अहो
अहो ऐका, ऐका ना अहो सावकार,
चल
अहो
अहो सोडा ना,
चल चल चल.
अहो सोडा ना तुमचे.
पैसे बुडवाय पाहिजे तुम्हाला, काम कराय नको.
अहो येईल पोरग, देईल ना पैसे तुमचे. येईल.
येईन पोरग म्हणजे?
आणि कामाला गेले ना, पैशासाठीच कामाला लावलं त्याला.
अहो पोरग का कावापासनं कामाला जाते तुमचं? हा येड्यात काढता काय आम्हाला? मूर्ख आहे काय?
अहो साव सावकार, ते आलं की पैसे लगेच देतो, पण त्यांना काय.
हे बघा हे बाई माणूस पुढे घालू नका असं तुम्ही दरबार आहे.
अहो पण मारू नका ना त्यांना.
अहो नाही होत.
ए तू गप जरा.
देतो ना पैसे.
अहो त्यांची तब्येत बरी नसते अहो, त्यांना नका.
एक दवाखान्याला बी पैसे लय लागत आहेत ना हो. मग आता त्याच्यामुळे दवाखाना आणि सगळं मग नाही एकट्या लेकराला कवर होत ना.
अरे कशाची तब्येत आणि कशाचा दवाखाना, मर तरी एकदा मग सुटशील तू.
अहो असं काय बोला, असं बोलू नका.
असं काय नाही, एक काम करा, हे कांदे नाही हे सरळ काढायला लागा तुम्ही. आणि काय आता आमच्या इथंच कामाला म्हणजे काय आमचं आसन लाखभर रुपये ना तुमच्याकडे, चारशे चारशे आठशे आणि तुमचं पाचशे, तेराशे रुपयातलं तीनशे तुम्हाला खर्चाय देतो आणि हजार माझं रोजचं फिरतं करून घेतो. मग काय शंभर दिवसात माझे सुटत्यान पैसे. चला लागा कामाला.
अहो असं करू नका हो.
खाल्लं पण नाही आम्ही अजून काही ना हो. मग आता
कांदा खा उपटून, चाल खायला पाहिजे, खायला जगा तर तुम्ही असली माणसं. चला कामाला लागा.
अहो, गोळ्या पण नाही खाल्ल्या ना तुम्ही, तसंच ओढीत आणलं आम्हाला.
अरे बाहेर कष्ट केले आपाप दोन भाकऱ्या जास्त खाशीन. चल ए हाय चल चल की तो आईला तुझे पैसे घेताना काय वाटत नाही आणि आता तुम्हाला फेडायचं म्हणल्यावर
तुमच्या पाया पडते. अहो, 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 सोडा.
अहो, गोळ्या गोळ्या
गोळ्या खाते.
अहो ऐका ना.
चल चल इकडे,
अहो.
चल चल तिकडे कामाला लाग.
करतो ना अहो, मार हाण नका करू, करतो काम आम्ही,
मारा ना अजून केलीच नाही तुडवीन तुला इथं. चल चल कामाला लाग.
करतील ना त्यांना मारून. चला
आणि बाईला समजून सांगे मोकार कांगारावळा करू नको मला.
नका असं करू.
करतो करतो मालक काम.
हे ना सगळं कांद काढा आणि दिवस भरायचे म्हणून काम करू नका.
हो हो
काय पटापटा काढा, ते कडल गेली बाई सरी ती.
करतो करतो.
चल तिकडे. ए लागे कामाला, काय बघ ती. चला ए बरा लक्ष ठेव बरं का यांच्यावर, पळून बिळून जाते नी. हा पाळाली की गोट घाला डायरेक्ट यांना आणि मला फोन करा. हे लुद भरी.
बस आता काय पैसे घेतलेत म्हणल्यावर काम करावंच लागेल ना आपल्याला.
एवढं करतेत का हो? देईलच की आपलं पोरग.
काय पण आता काय करणार,
तुमची तब्येत बरी नसती कसं केलं बघा त्यांनी तुम्हाला. माया दया नाही बघा त्यांना अजिबात. कवा येईल आपलं पोरग आपल्या बरोबर लोकाच्या लेकराला पण.
काय तू आल्याशिवाय आपली सुट्टी नाही. काय करणार,
अहो आत्या नका काळजी करू.
नशिबाला आलेले भोग भोगायचे, बाकी काय.
नाना, आई, ओ ए सोमा इकडे.
का रे?
अरे आई नाना कुठे गेलं तर?
अरे मागाशी सावकार आलता, सावकार नेले वडीत. तू तू तिकडे बसतोय शहरात जाऊन. हा इकडे म्हाताराला म्हातारा किती फार फरा फरा वडीत नेलं म्हाताराला डायरेक्ट, दुखत असून सुद्धा सावकाराने.
कुठे नेलं सावकारांनी?
ते वरचं रान त्याचं कांद्याच नाही का तिकडे नेले वाटते.
हा
ते आता मागाशी मागूनच गेलं म्हणून म्हणलं तुला.
बरोबर चालतं, बघतो मग मी.
अवघड आहे का तुझं? हा.
नाना, आई, तुम्ही काय करता इकडे?
आलाच होय.
अरे घरी आलं बघितलं तर घरी कोणीच नाही. मला कळलं की तुम्ही इकडे कामाला आलायत म्हणून.
अरे आलो कशाच, त्या सावकाराचे पैसे घेतले त्याने ओढीत आणून कामाला लावले आम्हाला इथे. काय सांगायचं आता.
त्याने असं काय केलं बरं? त्याला पैसे देतो म्हणलं होतं ना मी.
आता त्याला दम आहे का त्या माणसाला? अन्न नाही खाऊन दिलं का, पाणी नाही आम्हाला, तसं काम करतो आम्ही इथे येऊन.
अरे तसं ओढत ओढत आणले त्यांनी सकाळच्या पारी येऊन. हा
आजच आणलंय ना?
मग काय तर
त्याला किती सांगितलं आमचं पोर आल्यावर तुम्हाला तुमचे पैसे देऊन टाकतो, पण ते ऐका ना.
लय हातापाया पडलो, नाही ऐकलं त्याने.
तुम्ही बोलून या ना त्यांच्याशी.
बरं तुम्ही घरी बघू काय आहे ती.
आलं ते माणूस आल्यावर परत चिडन आणि कुठं घरी जातो कुठं आले
ते आले.
काय काय झालंय? चालू ना काम तुमचं?
करतोय आता लेकरू आलं.
सावकार असं वडीत आणत असतात का?
मग काय करायचं आता?
पैसे
नाही कुठला मार्ग ठेवला असेल तुम्ही तर सांगा आम्हाला.
देतोच म्हणलं होतं की पैसे, पैशासाठीच गेलो तुम्ही बाहेर.
कधी? अहो पैशासाठी गेलता देतो, ह्याला अर्थ आहे का? पैसे आलेत का आमचे माघारी?
आले नाहीत पण आज नाव देते ना, नानाचं दुखतंय, तुम्ही असं आणायचं म्हणले हो. एक तर त्यांना गोळ्या चालू इथं,
अहो ते तुम्ही आता घरच्यांना सांगायचं मग गोळ्या द्यायला. मी देऊ का गोळ्या त्यांना आणून? आणि त्यांचं दुखत आहे म्हणून पैसे घेऊन जाता ना माझ्याकडनं कधी कधी, तेव्हा मी काय बोलतो का? या बघा माझे पैसे आहेत, मला फेडल्याशिवाय इलाज नाही. असं प्रत्येकाचं सोडून द्यायला म्हणलं ना मला यांच्याबरोबर जायला लागेल कामाला.
सोडून द्यायचं नाही म्हणत. मी काय करतो, तुमची मुद्दल टाकतो आज देऊन, दोन दिवसात दोन दिवसात तुमचं व्याज देऊन टाकतो, तुम्हाला थांबावं लागेल.
टाकतो नाही, देताय कधी ते सांगा मला.
आता
आज देणार असेल तर सांग मला.
आज मी देतो ना, मुद्दल देतो, आता व्याज पण देणार आहे, पण तुम्हाला थोडंफार समजून तुम्हाला घ्यावं लागेल.
नाही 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 थोडंफार म्हणजे देणार कधी सांग.
हो हो मालक, आता लेकरांनी आणले तुमचे मुद्दल देऊ राहिले ना, मग व्याज पण देऊ, आम्ही नाही बुडवणार तुमचे पैसे,
देतो मी लगेच दोन, तुम्हाला लगेच तुम्हाला लगेच पैसे सोडतो, व्याज मुद्दल देऊन टाकतो आज, व्याज दोन दिवसात तुमचं पोच होईल.
बुडवणार नाही तुम्ही.
चालतंय मग.
परत एक काम करा, चला तुम्ही पुढं, मी आलो पैसे देऊन.
हो चला, बरं झालं लेकरू आलं म्हणून सुटका झाली आपली.
चल हो घरी, हेच नंबर आहे ना,
हा तो नंबर आहे, त्याच्यावर सोडा पैसे तुम्ही सोडा.
सोडतो मग ह्याच नंबरला.
आणि काय आता तुम्ही एवढा दिवस लावलं म्हणून मला बी हे पाऊल उचलायला लागले, नाही तर माझा काय इलाज होता सांगा बरं तुम्ही.
जाऊन दे आता काय, मी पैशासाठी आजच पैसे आणणार होतो, पैसेच घेऊन आलो तुम्ही, पण तेवढं हे असं केलं तुम्ही.
हा हा
हो हो का सोडल्या.
सोडलं का? हा चालतंय मग.
चल चल येऊ का मग?
हा हा चालतंय या.